कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे यांनी काल अलिबाग येथे रायगडचे खासदार सुनील तटकरे यांच्यावर टीका केली होती. मात्र आता या टीकेला म्हसळा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं पत्रकार परिषद घेऊन यावर उत्तर दिलंय. यावेळी तालुक्यातील सर्व पदाधिकारी यांनी नीम का पत्ता कडवा है अशा घोषणा देऊन महेंद्र थोरवे यांच्या विरोधामध्ये जाहीररित्या निषेध व्यक्त करण्यात आला आहे.
तुम्ही कर्जत खालापूरचे आमदार असाल, पण साधा एक विचार करायला पाहिजे की सद सुधाकर घारे यांनी तुम्हाला किती घाम फोडला होता, अपक्ष उमेदवार होते आणि तुम्ही लोकसभेला काय केलं? सुधाकर घारे यांनी लोकसभेला जे मताधिकार द्यायचं होतं त्यांच्या मतदारसंघात जिल्हा परिषदमध्ये चांगलं मतदान दिलं, पण तुम्ही स्वतः तिथं मतदान न देऊ शकले आणि तिथे ह्या लोकसभेत मायनस खालापूर आणि कर्जत मतदारसंघ होता. विधानसभेच्या निवडणुकीत तुम्ही ज्या वेळेला गद्दारी केली ती पहिले मातोश्रीवर केली, शेतकरी कामगार पक्षामध्ये गेले आणि तिथून निवडणूक लढली आणि नंतर मातोश्रीच्या पायऱ्या चाटून परत तुम्ही शिवसेनेत गेलेत आणि नंतर उपजिल्हा प्रमुख झालेत आणि नंतर तिथून आमदार झालेत. तुमचे काळे धंदे हे जग जाहीर आहेत, ते काढायला वेळ लागणार नाही. सगळा बायोडाटा आमच्याकडे तयार आहे, वेळ पडला तो वेळेवर बायोडाटा काढू. जर आमचे नेते महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष तटकरे साहेब असतील, आदित्य असतील, अनिकेतभाई असतील, यांच्या बाबतीत जर कुठले अपशब्द काढले तर आता ही पत्र परिषद मी बोलतोय, पण वेळेला जर वेळ आली तर तुम्हाला ती जागा आमच्या राष्ट्रवादीचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी दाखवून देतील. आणि तुमचे जे काळे धंदे आहेत, तुमच्या भावाने केलेला सावंतांच्या ज्या नगरसेवकाचा हल्ला ह्याची संप संपूर्ण कल्पना आम्हाला आहे आणि त्यावेळेला झालेली ती त्यांच्यावर हल्ला हे सगळ्यांनी पाहिलेलं आहे आणि जग जाहीर आहे. ज्या वेळेला गुवाहाटीला तुम्ही पळून गेले त्या गुवाहाटीवर टेबलावर नाचताना तो तुम्ही नागडा नाच केलात तर महाराष्ट्राने उभ्या पाहिलेला आहे. या अजून काहीतरी किती गोष्टी आहेत ते फक्त झाकली मूठ आहे, सव्वा लाखाची उघडी केली तर तुम्ही संपूर्ण त्या मतदारसंघात नव्हे तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा फिरू शकत नाही. एवढं तुम्हाला आज महाराष्ट्राच्या भूमीमध्ये अशी भाषा वापरणं आणि ही भाषा वापरणं हे शोभत नाही. रायगडच्या खासदार म्हणून आज जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये जे कार्यक्रम माननीय सुनील तटकरे साहेब असतील, आदित्य अनिकेतभाई, हे छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज आणि ज्या रीतिरिवाज आहेत, संस्कृती आहेत, त्या संस्कृतीचं पालनपोषण साहेब करतायत आणि ते पालन करण्याची भूमिका आमच्या मतदारसंघातल्या जिल्ह्यामध्ये सर्वत्र आम्ही करत आहोत. आणि ह्याच्या पुढं जर हे वाचाळ शब्द तुम्ही परत काढले तर आम्हाला रस्त्यावर उतरून कशा पद्धतीने आंदोलन करावं लागेल त्यावेळेस तुम्ही समजून जा. एवढं तुम्हाला ही वजा धमकी असेल असं समजा, एवढी तुम्हाला विनंती करतो.